Gajar Maulicha गजर.
तुम्ही संत माया बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवानू. अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा. वाढवया सुख भक्तिभाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संतजन. अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग, घेतलेला अभंग जगदवंदनीय जगद्गुरु वैराग्याचे महामेरू संत शिरोमणी असे भगवंतच लाडके भक्त असणारे माझे देहुनिवासी तुकोबाराय यांचा शुद्ध मराठीतला साध्यातल्या साध्या माणसाला समजेल असा सोप्या भाषेतला आणि संतांचं महत्त्व समजून देणारा, त्याचबरोबर सुखाची ओळख करून देणारा चार चरणाचा अभंग. विठ्ठल. विषय पुढचा, ज्यांच्या सत्तेने आता पकवजवले पकवज वाजवतात गोड छान, ज्यांच्या सत्तेने भारी बरं का, एक नंबर. तुम्ही पण तुम्ही पण महाराज आणि तुम्ही तर अतिउत्तम. ज्यांच्या सत्तेने पकवजले पकवज वाजवतात, ज्यांच्या सत्तेने गायक वृंद छान गातात, हे भारी टाळकरी, ज्यांच्या सत्तेने हा देह बोलतो आहे, ज्यांच्या सत्तेने आता तुम्ही इथे बसलेला आहात पीटी मास्तर, ज्यांच्या सत्तेने अख्खं विश्व चाललेलं आहे, सगळ्यात अगोदर त्या भगवंताचं नामस्मरण.
पांडुरंगा करो प्रथम नमन, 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 पांडुरंगा करो प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण, दुसरे चरण संताचे, संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कृपादाने कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतम गगनसदृशं तत्त्वमस्याधिलक्षणम् एकं नित्यमिमलमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतम त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि, सद्गुरुतं नमामि.
ओम नमो ज्ञानेश्वरा, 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 ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा कराया दयाळा, करुणा कराया दयाळा, करुणा कराया दयाळा, करुणा कराया दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. प्रथम नमन करू गणनाथा, उमाशंकराचे सुता, चरणावरी ठेवून माथा, साष्टांग्याता दंडवत. दुजी वंदू सारजाजी, चतुराननाचे आत्मजा, वाक सिद्धी पावी सहजा, तिच्या चरणोजा दंडवत. आता वंदू देव ब्राह्मण, ज्यांचिनी पुण्य पावन, प्रसन्न होती श्रोते जन, तया नमन माझे दंडवत. आता वंदू साधू सज्जन, रात्रंदिवस हरीचे ध्यान, विठ्ठल नाम उच्चारित जन, तया नमन माझे दंडवत. आता वंदू रंगभूमिका, कीर्तनी उभे होते लोका, टाळ मृदुंग श्रोते देखा, तया नमन माझे दंडवत. ऐसे नमन करुणी सकळा, हरिकथा बोले बोबडिया बोला, अज्ञान म्हणून आपुल्या बाळा, चालवी सकळा नामा म्हणे विठ्ठल.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला घेतलेला अभंग जगदवंदनीय जगद्गुरु वैराग्याचे महामेरू संत शिरोमणी असे भगवंतच लाडके भक्त असताना माझे देहुनिवासी तुकोबाराय यांचा शुद्ध मराठीतला साध्यातल्या साध्या माणसाला समजेल असा सोप्या भाषेतला आणि चार चरणाचा अभंग. सेवेचा थोडक्यात परिहार. ज्या निमित्ताने तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो आहोत, ज्या निमित्ताचं निमित्तानाचं ज्ञानदान आहे, अन्नदान आहे, खऱ्या अर्थाने पंचदिनी अखंड हरिनाम सप्ताह तुमचा, आणि त्या पंचदिनी अखंड हरिनाम सप्ताहातील तिसऱ्या दिवसाची सेवा माझ्यासारख्याकडे आलेली आहे. आणि या सेवेकरता निवडलेला अभंग तुकोबारायांचा अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात, तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवानो. मला सांगा, सगळ्यात अगोदर माझी भाषा तुम्हाला कळती का? फर्स्ट टाइम आले, मला काही माहीत नाही म्हणून पहिल्यांदा विचारते. आमच्या इकडे कसं आहे, माणूस गेला ना पेटी मास्तर, माणूस गेला ना मग उचलतात. तुमच्या इकडे कसं आहे? तसंच आहे ना? मग जरा सेम आहे, तुमचं आमचं सारखंच आहे. परिस्थिती अशी, अभंगाच्या पहिल्या चरणात महाराज सांगतात, तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवानू. जन्माला घालणाऱ्या मायपेक्षा आणि बापापेक्षा संत श्रेष्ठ आहेत असं व्यक्तिशः हरिभक्तपरायण विद्याताई महाराज जगताप सांगत नाही. सांगतायत कोण? तुकोबाराया. आता तुम्ही बाप आणि आई मंडळी सगळे इथं बसलेले, बरोबर ना? संन्यासी वगैरे कोण नाही ना? हा, तुम्हाला अनुभव आहे, अंदाज आहे सगळ्या गोष्टीचा. जन्माला घालणाऱ्या मायपेक्षा आणि बापापेक्षा संत श्रेष्ठ आहेत. आता प्रश्न पडेल, महाराज असं कसं म्हणता? हो, ते तसंच आहे. आईपेक्षा आणि बापापेक्षा संत श्रेष्ठ आहेत, त्याच्या पाठीमागचं कारण, आई बाबा काय करतात? आपल्या लेकराला जन्माला घालतात, छोटे छोटे घास मुखात भरवतात, बोटाला धरून चालायला शिकवतात, लहानाचं मोठं करतात. आपली मुलं मोठी होतात, तारुण्यात येतात. मुलगी असेल तर बाप भारी मुलगा पाहतो, मुलगा असेल तर भारी मुलगी पाहतो, आणि लग्नाच्या संसाराच्या राहाडगाडग्यात गुंतवतात. कोण करतं हे काम? कोण करतं? तुम्ही बोलते हो बरं का, नाही तर मी सांगा ना, आमच्या तिकडं वडा झाडाला वांगी लागतात. तुम्ही म्हणतात महाराज म्हणते, म्हणलं असेल बाबा कदाचित, असं काही नाही. मला सांगा, संसाराच्या रहाडगाडग्यात गुंतवलं कुणी? आईनी आणि बाबांनी. पण संत काय करतात? संसाराच्याच नव्हे तर जन्म मृत्यूच्याही राडगाडग्यातून सोडवतात. मग आता सांगा, सोडवणारा श्रेष्ठ आहे का गुंतवणारा श्रेष्ठ आहे? मान्य? पहिले चरण, तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवानू. जन्माला घालणाऱ्या मायपेक्षा आणि बापापेक्षा संत श्रेष्ठ आहेत. मग असे सर्व श्रेष्ठ असणारे संत येतात कशासाठी बाबा? तुमचं आमचं येणं कशासाठी आहे? सहज बोलता बोलता माणसं बोलून जातात, महाराज आहे तोपर्यंत खाऊन पिऊन घ्या, मेलं म्हणजे गेलं.
खावं प्यावं ल्यावं नेसावं, आपलं येणं तेवढ्यासाठी आहे, पण संतांचं येणं तेवढ्यासाठी नाही. ते सांगतात अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा. जड जीवांचा उद्धार करण्यासाठी संत येतात आणि मोक्षपदाला जावण्यासाठी संत येतात. मग एकदा का असे संत आपल्या जीवनात आलेच, असे संत आपल्या आयुष्यात जर आलेच तर होतंय काय? ते बोलतात वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुळाचार नामा विठोबाचे. संत जर आपल्या जीवनात आले ना तर त्या भगवंताची ओळख होते आणि सुख नावाची वस्तू आपल्याला भेटते. पण संत यावं लागतात बरं का, संत पाहिजेत. मला सांगा, व्यवहार सांगते तुम्हाला, दोन शेतकरी जर एकत्र आले, दोन शेतकरी काय गप्पा मारतात? दोन शेतकरी, शेतकरी वर्ग आहे ना आपल्या इकडं, हां, दोन शेतकरी जर एकत्र आले, किती गेला कांदा, किती वेळ चालतोय पाणी, लाईटीचा काय प्रॉब्लेम आहे, ऊस किती गेला आणि काय भाव दिला, ह्या गप्पा कोणाच्या? दोन शेतकऱ्यांच्या. दोन पुढारी एकत्र आले, कोण? थोडे समाजसेवक का? दोन पुढारी एकत्र आले, त्यांच्या काय गप्पा? कोणता पॅनल, कोणतं सीट लागन, तुम्ही कुणीकड, छोट्या गटात का मोठ्या, गोळ झाला सगळा. या गप्पा कोणाच्या? दोन पुढाऱ्यांच्या. आणि मला सांगा, दोन साधू एकत्र आले, दोन साधू दोन साधू जर एकत्र आले तर ते काय गप्पा मारतात? बायका पोरं बरी आहेत का, पाऊस पाणी बरा आहे का? नाही. दोन साधू जर एकत्र आले तर ते सांगतात दो मिले चौसष्ट खिले बीस रहे करजोड. काय गप्पा मारतात? दो मिले चौसष्ट खिले बीस रहे करजोड, हरिजन से हरिजन मिले विहंसे सात करोड. <clears throat> दोन साधू एकत्र आले, दो मिले चौसष्ट खिले, आपले बत्तीस दात आणि समोरच्याचे बत्तीस दात, नकळत चेहऱ्यावरती हास्य उमटलं. चौसष्ट खिले बीस रहे करजोड, हे दहा आणि समोरच्याचे दहा, किती झाले? वीस रहे करजोड. हरिजन से हरिजन मिले, हरीच्या दासाला हरीचा दास भेटला, विहंसे सात करोड. म्हणजे अंगावरती काटा उभा राहिला, रोमांच उभे राहिले, नकळत हात जोडले गेले आणि चेहऱ्यावरती हास्य उमटलं. या सांकेतिक खुणा दोन साधूंचे आहेत. साधू जर एकत्र आले तर या त्यांच्या खुणा आहेत. ते काय बोलत नाही, विशेष गप्पा मारत नाही, पण आपलं बोललंय, बायका पोरं बरी आहेत का, पाऊस पाणी बरा आहेत का, गाया कशा आहेत आणि दूध किती देतात, ह्या गप्पा कोणाच्या? आपल्या साधूंच्या नसतात. असे साधू जर आपल्या जीवनात आले, असे संत जर आपल्या जीवनात आले तरच माझे तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संत जन. चंदन काय करतो? चंदन आपल्याकडचा परिसर शीतल आणि सुगंधित करतो. तसे संत आपल्याकडचा परिसर सुखमय आणि भक्तिमय करतात. हा अभंगाचा भावार्थ. विठ्ठल
हॅलो हॅलो विठ्ठल.
खरी कीर्तनाला सुरुवात झाली आत्ता बरं का. भाऊ मला न्यायला रोडला आले, म्हणले महाराज घरी चला. मी म्हणलं नको. अहो म्हणले घरी चला. मी म्हणलं नको. म्हणले का? म्हणलं टायमिंगला चालू करायचं आणि टायमिंगला संपवायचं. मी पावणे सातला तिथं होते हो की नाही. म्हणले पंधरा मिनिट टाईम आहे, घरी चला. सातला म्हणजे सातला चालू करताल का? म्हणलं ठीक. चालू झालं थोडं लेट. आता पुढचं गणित मला तुम्ही सांगा तसे मी करल. पण आमच्या इकडे कसं आहे, जागरण गोंधळ असतं का तुमच्या इकडं? असतं ना. किती वेळ? अख्खी रात्र जागरण गोंधळ, अख्खी रात्र. सिनेमा पिक्चर किती वेळ? तीन तास. पिक्चर तीन तास, जागरण गोंधळ अख्खी रात्र. तमाशा असतो का? तमाशा किती वेळ? रात्रभर. प्रवचन असतं का? प्रवचन किती वेळ? प्रवचन एक तास. कीर्तन असतं का? कीर्तन किती वेळ? दोन तास. मग आता वाजलेत किती? संपणार कितला? अजिबात कुणी हलायचं नाही. विठ्ठल.
Hello hello
आजचा हा मंडप, हे डेकोरेशन, ही गर्दी, सगळं काही जे आहे, माळ, गंध, बुक्का, आळंदी, पंढरी, kirtan, प्रवचन, गीता, गाथा, haripath, ज्ञानेश्वरी, हा सगळा विषय जो आहे, हा सगळा विषय नेमका आहे कोणासाठी? कोणासाठी? आवाज येतोय का? का वाढवाय सांगू? म्हणा की माणसासाठी, आहे का नाही? सगळं काही माणसासाठी आहे, पण माणसं याचा उपयोग करून घेतात का? जुन्या काळात साधू संतांनी सांगितलं, भारी माळ घाला बरं का, गंध लावा, पंढरीला जा, आळंदीला जा, भगवंता प्रेम करा, समाजावर प्रेम करा, साधू संतांच्यावर प्रेम करा. तुम्ही म्हणता महाराज आम्ही प्रेम करत नाही का भगवंतावर? आम्ही भक्ती करत नाही का? आमचं देवा प्रेम नाही का? प्रेम भगवंतावर करत नाही असा इथं माणूसच नाही. प्रत्येक माणूस भगवंतावरती प्रेम करतो, प्रत्येक माणूस भगवंताची भक्ती करतो, परमार्थ करतो. पण मला सांगा, भगवंताला आवडेल अशी करतात का आपल्याला आवडेल अशी करतात? हा, आपल्याला आवडेल अशी. व्यवहार सांगते मग तुमच्या लक्षात येईल. बायकोने बायकोला आवडेल असं राहावं का नवऱ्याला आवडेल असं राहावं? महिला मंडळी कसं राहावं लागतं?
बरोबर ना? तुम्हाला आवडतं असं राहावं लागेल, तेव्हा संसार आपला सुखाचा होईल. मग परमार्थ करताना परमार्थ हा भगवंताला आवडेल असा करावा का आपल्याला आवडेल असा करावा? मान्य? बदलायचं नाही बरं का. हा, देवाला आवडेल असा परमार्थ झाला पाहिजे. मी म्हणते बायकोला काही नका कळू द्या, कदाचित आपल्या नवऱ्याचं नाव किती एकर आहे, किती सात सात बारा आहे, नाही कळलं तरी काय हरकत नाही. कर्ज किती आहे चौकशी करायची गरज नाही, बॅलन्स किती आहे चौकशी करायची गरज नाही, काही प्रॉब्लेम नाही, ती करणे सगळं सुज्ञ आहेत ते, हा व्यवहार आहे. मग परमार्थ करताना चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे काही नाही समजली तरी चालेल, पण काय कळावं? बायकोला एवढं कळावं आपल्या नवऱ्याला काय आवडतंय, ओके का नाही? छान. मग भक्ताला आपल्याला एवढं समजावं आपल्या भगवंताला काय आवडतंय बाबा.
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार.
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार.
नामाचा उच्चार रात्रंदिवस,
नामाचा उच्चार रात्रंदिवस,
नामाचा उच्चार रात्र दिवस,
नामाचा उच्चार रात्रंदिवस,
तुळसी माळ गळा गोपीचंद टिळा, तुळसी माळ गळा गोपीचंद टिळा, तुळसी माळ गळा गोपीचंद टिळा, तुळसी माळ गळा गोपीचंद टिळा.
तुळसी माळ गळा गोपीचंद टिळा, तुळसी माळ गळा गोपीचंद टिळा, तुळसी माळ गळा गोपीचंद टिळा, तुळसी माळ गळा गोपीचंद.
आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळसी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवाचा.
Gajar Maulicha गजर.